खरा राजा माणूस. मुलीने दिलं सरप्राईज, बाबाच्या खांद्यावर हात ठेवून केला डान्स. अन पहा सुंदर क्षण. बाबा आणि लेकींचं नातं म्हणजे एक सुंदर कविता. हे नातं शब्दात सांगता येणं कठीण असतं. आई घराचा भिंती असते तर बाबा घराचं छत असतो. बाबा नेहमी आपल्या कुटुंबासाठी सगळं काही करत असतो. स्वतःच्या गरजा बाजूला ठेवून इतरांसाठी जगतो. सोशल मीडियावर असाच एक व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये तिन्ही बहिणी आपल्या बाबांसोबत एक खास ट्रेंड करताना दिसत आहेत. गणेशोत्सवाच्या दरम्यान आया है राजा लोगो रे लोगो या गाण्यावर डान्स करण्याचा ट्रेंड सुरू होता. ट्रेंडमध्ये बहिणीने बाबांना सामील करून घेतलं. व्हिडिओमध्ये दिसते की तिन्ही बहिणी आपल्या बाबांची ऑफिसवरून येण्याची वाट पाहत असतात. आई बेडवर बसलेली असते आणि व्हिडिओ शूट करणारी व्यक्ती सगळं कॅप्चर करत असतो. बाबांचा ऑफिसमधून घरी येताच आया है राजा लोगो रे लोगो हे गाणं सुरू होतं. तिन्ही बहिणी आपल्या बाबांना घेऊन त्या गाण्यावर नाचू लागतात. आईलाही सोबत घेऊन त्या क्षण सर्वजण आनंदाने नाचतात. या खास सरप्राईजमुळे बाबांच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्ट दिसत आहे. आमचा खरा राजा माणूस म्हणजे आमचे बाबा, ज्यांनी आम्हाला राजकन्यासारखे वाढवलं. या व्हिडिओला खूप पसंती दिली आहे आणि तो ट्रेंडमधलं सर्वात बेस्ट रील असल्याचं म्हटलं आहे.